घराच्या मुख्य दरवाजावर दिवा लावा. या गोष्टींना गांभीर्याने घ्या. फक्त या गोष्टीची इच्छा धरते. ही देवी अनेक संकेत देत आहे, समजून घ्या. काही लोक असे विचार करतात की ते आपल्या कुलदेवीची पूजा तर करतात, पण तरीही त्यांच्या जीवनात समस्या का येतात? याचे कारण हे आहे की केवळ पूजा केल्याने काहीच होत नाही. जोपर्यंत तुमच्या मनात श्रद्धा नाही, जोपर्यंत तुमची कर्मे शुद्ध नाहीत आणि जोपर्यंत तुम्ही तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करत नाही, तोपर्यंत देवीची कृपा तुमच्यावर होणार नाही. जर तुम्हाला हवे असेल की तुमच्या कुलदेवीची कृपा तुमच्या घरावर सदैव राहावी आणि तुमचे जीवन आनंदी राहावे, तर काही गोष्टी कायम लक्षात ठेवा. 1. घर नेहमी स्वच्छ ठेवा. देवी देवतांचे वास्तव्य केवळ त्या घरात असते जिथे स्वच्छता असते. घरात अस्वच्छता ठेवू नका. विशेषतः स्वयंपाकघर आणि पूजास्थान नेहमी स्वच्छ ठेवा. 2. प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला दिवा लावा. या दिवशी देवीचे विशेष प्रभाव असते, त्यामुळे अमावस्या आणि पौर्णिमेच्या रात्री घराच्या मुख्य दरवाजावर दिवा लावावा. 3. गायीला रोटी खायला द्या. देवी गायीशी विशेषरित्या जोडलेली असते, त्यामुळे प्रत्येक गुरुवारी किंवा रविवारी गायीला रोटी खायला द्या. 4. क्रोध आणि भांडणांपासून दूर राहा. देवी केवळ प्रेम आणि शांततेमध्ये राहते. जिथे सतत वादविवाद आणि भांडणे होतात, तिथे देवीचे वास्तव्य राहत नाही. देवी केवळ त्यांच्यावर कृपा करतात जे श्रद्धेने त्यांची भक्ती करतात. जे लोक या माहितीला हलक्यात घेतील ते आयुष्यभर संघर्ष करत राहतील, पण जे याला स्वीकारतील ते लवकरच आपल्या सर्व समस्यांपासून मुक्त होतील. त्यामुळे आत्ताच संकल्प करा की तुम्ही तुमच्या कुलदेवीची उपासना संपूर्ण श्रद्धा आणि भक्तीने कराल आणि पहा तुमचे आयुष्य चमत्कारिकरित्या कसे बदलते. पहा मित्रांनो, जेव्हा देवी कोणाच्या घरी येते तेव्हा ती केवळ त्या व्यक्तीच्या कल्याणासाठीच येते. पण जर कोणी हे संकेत समजू शकला नाही आणि देवीला दुर्लक्ष केले तर त्याचे जीवन हळूहळू कठीण होऊ लागते. देवी कधीही कोणाकडून धन, वस्त्र किंवा दागिने मागत नाही. ती केवळ सन्मान, भक्ती आणि पवित्रतेची इच्छा धरते. याच कारणामुळे जे लोक आपल्या घरच्या कुलदेवीची पूजा श्रद्धा आणि विश्वासाने करतात त्यांचे जीवन सुख, समृद्धी आणि शांततेने भरते. पण काही लोक असे समजतात की फक्त वर्षातून एकदा नवरात्रीमध्ये कुलदेवीची पूजा करून सर्व काही ठीक होईल. ही सर्वात मोठी चूक असते. कुलदेवी केवळ मूर्तीत मर्यादित राहत नाही, ती ऊर्जेच्या स्वरूपात तुमच्या संपूर्ण घरात असते.
जेव्हा तुम्ही तुमच्या घराला पवित्र आणि सकारात्मक ऊर्जेने भरता, तेव्हा देवी आपोआप तुमचे रक्षण करण्यासाठी तेथे वास करू लागते. पण जर घरात नकारात्मकता वाढू लागली, भांडणे होऊ लागली, अश्लील शब्दांचा वापर वाढला, घर अस्वच्छ राहू लागले आणि कुलदेवीची उपेक्षा केली जाऊ लागली, तर हळूहळू देवीचा प्रभाव कमी होऊ लागतो आणि त्यामुळे घरात दरिद्रता येऊ लागते. आता लक्षपूर्वक ऐका, जर तुम्ही या उपायांचे पालन केले तर देवी तुमच्या प्रत्येक समस्येचे निराकरण करेल. तुम्हाला जाणवेल की तुमच्या जीवनात अचानक बदल होऊ लागले आहे. जे काही अडथळे होते ते दूर होऊ लागतील. तुमच्या घरात सुखशांती आणि समृद्धी येईल. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. तुमचे भाग्य उघडेल आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ लागतील. पण जर तुम्ही हे उपाय दुर्लक्ष केले, त्याला थट्टेने घेतले, तर देवी हळूहळू नाराज होईल आणि मग जे काही होईल ते थांबवणे कोणाच्याही हातात राहणार नाही. म्हणून मित्रांनो, या गोष्टींना गांभीर्याने घ्या, त्यांना तुमच्या जीवनात लागू करा. जर तुम्हाला खरंच कुलदेवीचे आशीर्वाद हवे असतील तर आताच पूर्ण मनाने आई रजा उदो उदो म्हणा. ही काही साधी गोष्ट नाही, हा एक दैवी सत्य आहे आणि जो हे समजतो त्याचे जीवन समृद्धी, सुख आणि शांततेने भरलेले असते. जर तुम्हाला वाटत असेल की कुलदेवीने तुम्हाला काही संकेत द्यावेत किंवा तुमच्या जीवनात काही मोठा बदल व्हावा, तर तुम्ही फक्त एक गोष्ट करावी, श्रद्धा आणि भक्तीने देवीचे स्मरण करा. लक्षात ठेवा, ज्या व्यक्तीवर देवीची कृपा होते त्याच्या जीवनात कोणतीही समस्या राहत नाही, त्याचे सर्व दुःख नाहीसे होतात, त्याचे शत्रू नष्ट होतात, त्याचे भाग्य उघडते आणि तो प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होतो. म्हणून आता निर्णय घेण्याची वेळ आली आहे की तुम्हाला काय हवे आहे, देवीची कृपा की आयुष्यभर समस्यांशी झगडत राहायचे. जर तुम्हाला खरंच तुमच्या कुलदेवीला प्रसन्न करायचे असेल तर हे हलक्यात घेऊ नका. आत्ताच संकल्प घ्या की तुम्ही तुमच्या कुलदेवीचा सन्मान कराल, त्यांची सेवा कराल आणि त्यांच्या दिलेल्या संकेतांना समजून घ्याल. आणि हो, जर तुम्ही या शक्तीला आधीच अनुभवले असेल तर कमेंटमध्ये आई रजा उदो उदो लिहा आणि बघा कसे देवी तुमच्या जीवनात चमत्कार घडवते. आता काही लोक विचार करू लागतील की जर त्यांची कुलदेवी नाराज झाली असेल तर त्यांना पुन्हा प्रसन्न करणे शक्य आहे का? होय, निश्चितच शक्य आहे. पण त्यासाठी तुम्हाला काही विशेष उपाय करावे लागतील.
जर तुम्हाला जाणवत असेल की तुमच्या घरात सतत आर्थिक अडचणी येत आहेत, व्यवसाय तोट्यात चालला आहे, नोकरीत यश मिळत नाही, नाती ताणलेली आहे आणि तुमच्या मनात नेहमी अस्वस्थता आहे, तर समजून घ्या की तुमच्या कुलदेवी तुमच्यावर नाराज आहेत. आता वेळ आली आहे की त्यांना प्रसन्न करावे आणि त्यांचे आशीर्वाद मिळवावे. यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुलदेवीचे आवाहन करणे. देवीला स्मरण करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे रोज सकाळी त्यांच्या चरणी प्रार्थना करणे. पण ही प्रार्थना केवळ शब्दांमध्ये न होता ती हृदयातून असली पाहिजे. देवीला असे म्हणा, हे माझ्या कुलदेवी, मी तुमच्या शरण आलो आहे. मी जे काही चुकलो असेल त्यासाठी क्षमा करा आणि तुमची कृपा कायम ठेवावी. हे शब्द साधे वाटतील, पण त्यांचा प्रभाव खूप मोठा आहे. दुसरा उपाय म्हणजे घरात अखंड ज्योत प्रज्वलित करणे. जसे मी आधी सांगितले होते, देवी घरात प्रवेश करते तेव्हा ती प्रकाशाकडे आकर्षित होते. त्यामुळे रात्री एक दिवा लावा आणि तो पूर्ण श्रद्धेने प्रज्वलित करा. दिवा लावताना कुलदेवीचे नाव घ्या आणि त्यांचा मंत्र जपा. तुम्ही AUM A Hari क्लीन चामुंडाय विच्छे किंवा आई रजा उदो उदो मंत्र जपू शकता. तिसरा उपाय म्हणजे अन्नदान करणे. देवी केवळ श्रद्धेची भुकेली असते, पण ती चाहते की तिचे भक्त गरजूंना मदत करावेत. जर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद हवा असेल तर प्रत्येक शुक्रवार किंवा मंगळवारी गरजू व्यक्तीला अन्न द्या. हे अन्न गरिबांना दिले जाऊ शकते किंवा एखाद्या भुकेल्या प्राण्याला खायला घालता येईल. सर्वात उत्तम म्हणजे गायीला रोटी खायला घालणे, कारण कुलदेवी गायीला विशेषरित्या प्रिय मानते. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या घरावर कोणी काळी शक्ती वापरली आहे किंवा तांत्रिक उपाय केले आहेत, तर घाबरण्याची गरज नाही. फक्त कुलदेवीची आराधना करा, घरात तुळशीचे झाड लावा आणि दररोज त्याला पाणी अर्पण करा. तुळशी माता ही स्वयं देवीचे रूप आहे आणि तिच्या उपस्थितीने कोणतीही नकारात्मक शक्ती घरात टिकू शकत नाही. ही माहिती काही साधी नाही. हे देवीचे आशीर्वाद मिळवण्याचा सर्वात सोपा आणि प्रभावी मार्ग आहे. जर तुम्ही हे स्वीकारले तर तुमच्या जीवनात काही दिवसांत बदल जाणवेल.